वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव हा एक खूप आनंददायी आणि उत्साही सण आहे. हा सण भगवान गणेशांच्या भक्तीसोबतच सामाजिक सांस्कृतिक ऐक्याचा संदेश देतो. या उत्सवाद्वारे लोक एकत्र येतात, नवीन सुरुवात आणि समृद्धीसाठी देवाकडे प्रार्थना करतात. मित्र हो, आपल्या सावंतवाडी तालुक्यात रुग्णालयातील अपुऱ्या वैद्यकीय सोयी सुविधा, तज्ज्ञ डॉक्टर यामुळे एखादा पेशंट जर जास्तीच सिरियस असेल तर त्याला गोवा येथील हॉस्पिटलला जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि अशावेळी माडखोल ते सावंतवाडी किंवा गोवा येथील दवाखान्यात पेशंटला तातडीने घेऊन जाण्यासाठी वेळेवर रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्यामुळे रुग्णांचे होणारे हाल, तसेच वेळेत पोचता न आल्याने रुग्णांनी सोडलेले प्राण हे शल्य कधीच विसरता येणार नाही. रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने जीवावर ओढवणारी वास्तविकता ही मनाला खंत देणारी आहे. हीच खंत मनात ठेवून वेळेत उपचार व्हावेत या उद्देशाने सकारात्मक विचार भावनांचे प्रकटीकरण आणि वर्तन या तिन्हींची सांगड घालून उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी बोधत, म्हणजेच उठा आणि लक्ष प्राप्तीपर्यंत थांबू नका या संदेशाला अनुसरून लोकहितासाठी रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी यासाठी शासनाच्या कुठल्याही यंत्रणेची वाट न पाहता माडखोल गावातील समस्त ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून रुग्णवाहिका सेवेचा संकल्प केला होता. माडखोल सेवा संघाची स्थापना करून आपल्याला मिळालेल्या या मनुष्य देहाचा उपयोग आपल्याबरोबर इतर समाजासाठी करताना आपल्याकडून या जन्मी पुण्यकर्म घडावे या हेतूने आपणही आर्थिक सहकार्य करून या सेवा कार्यात सहभागी व्हावे. तुमची साथ लाख मोलाची अशी आंतरिक संवेदनशील हाक तुम्हाला देऊन अनेकांच्या प्रयत्नातून कर्तव्य आणि सामाजिक उत्तरदायित्व यांची योग्य सांगड घालून निरंतर व्यापक कार्याची सर्वसामान्यांना असलेली अपेक्षा पूर्ण करण्यासाठी स्वकर्तव्यासोबतच लोकसहभागातून विकासात्मक कार्य आपण सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आज प्रारंभ करीत आहोत.
आगामी काळ हा संघर्षाचा आहे. प्रत्येक वेळी नव्या समस्या उद्भवतात. समाज विकसित आणि सुदृढ असणे आवश्यक आहे. सकारात्मक दृष्टीने पाहिले तर जगण्यात आनंद आहे. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानून सामाजिक बांधिलकी जपत या सेवा कार्यात आपण सहभागी होऊन सहकार्य केल्याबद्दल, आपण केलेल्या विशेष योगदानाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. म्हणजेच सर्वांना सुख प्राप्त होऊ दे, सारेजण रोगमुक्त होऊ देत, प्रत्येकाचं जीवन हे मंगलमय होऊ दे, दुःखाचा वाटेकरी कोणच असू नये, हीच श्री गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.